नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मोगऱ्याची वाढ होत नसेल तर त्यासाठी कोणती कारणं आहेत, कोणत्या कारणामुळं मोगऱ्याचं झाड वाढत नाही. तर अशी पाच कारणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्या कारणामुळे मोगऱ्याचं झाड वाढत नाही. त्यामध्ये सर्वात पहिलं कारण आहे की तुम्ही जर पॉटमध्ये झाड लावलेलं असेल त्या झाडामध्ये वाढलेलं तण हे झाडाची वाढ न होण्याचं पहिलं कारण आहे. कारण काय होतं की झा मातीमध्ये जे न्यूट्रिशन्स असतात ते हे तण काय करतं, सर्व मुळाद्वारे ओढून घेतं आणि त्यामुळे ह्या झाडाची वाढ न होता फक्त तण वाढतं. तर सर्वात अगोदर काय करायचं आपल्याला, हे तण काढून फेकायचं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या बॅगमध्ये पॉटमध्ये मा तण आलेलं असेल झाडाच्या आजूबाजूला, ते तण सर्वात अगोदर तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आणि काढून घेतल्यानंतर लोखंडी हाताराच्या सहाय्याने याला तुम्हाला ही माती मोकळी करायची आहे, म्हणजेच याला टाचणी करायची आहे. तर हे पहिलं कारण आहे ज्यामुळे झाडाची वाढ होत नाही. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे माती. माती जी असते ती माती वेल ड्रेन पाहिजे, म्हणजेच पाण्याचा निचरा करणारी माती पाहिजे. जर पाण्याचा निचरा करणारी माती नसेल तर झाडाची वाढ होत नाही. हे झालं दुसरं कारण. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे जी माती तुम्ही वापरलेली आहे झाड भरण्यासाठी या पॉटमध्ये, तर ती मातीमध्ये शेणखताचं किंवा रासायनिक खताचं प्रमाण किंवा गांडूळ खताचं प्रमाण त्या मातीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. साधारणतः जेवढी माती तुम्ही या पॉटमध्ये वापरणार आहात त्या मातीच्या वीस ते तीस टक्के एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला शेणखत किंवा इतर कोणतंही खत त्या मातीमध्ये मिश्रित करून खत मिश्रित माती घेऊन तुम्हाला पॉटमध्ये भरायची आहे. जर असं केलं तर तुमच्या झाडाची वाढ होईल, अन्यथा झाड वाढणार नाही. चौथं कारण म्हणजे झाडाला ऊन न मिळणे. तर मित्रांनो, झाडाच्या वा वाढीसाठी उन्हाची खूप गरज असते. साधारणतः चार ते पाच तास दिवसातून हे झाड उन्हामध्ये असायला हवं. जर हे झाड चार ते पाच तास उन्हामध्ये असेल तर याची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने होईल आणि झाडाची वाढसुद्धा योग्य प्रमाणात होईल. तर हे एक कारण आहे की जर तुम्ही सा झाड सावलीत ठेवलेलं असेल, उन्हात ठेवलेलं नसेल तर यामुळे सुद्धा तुमच्या झाडा मोगऱ्याच्या झाडाची वाढ होत नाही. त्यानंतर पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पाणी. ह्या झाडाला वाढ होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक जर पाहिजे असेल तर तो म्हणजे पाणी, आणि तो सुद्धा योग्य प्रमाणात पाहिजे आहे. पाणी जर कमी असेल किंवा जादा असेल तर हे सुद्धा झाडाची वाढ न होण्याचं कारण असू शकतं. तर मित्रांनो, झाडाला योग्य प्रमाणात पाणी मिळायला हवं. साधारणतः एकदा पाणी दिल्यानंतर त्यानंतर पाणी कधी द्यावं, तर त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जी माती आहे माती साधारणतः एक इंच खोलीपर्यंत वाळलेली दिसली की त्यानंतर तुम्ही झाडाला पाणी देऊ शकता. त्याच्या अगोदर जर तुम्ही माती ओली असताना झाडाला पाणी दिलं तर झाड वाढ होणार नाही आणि हळूहळू झाड खराब होत चालेल, त्याच्यामुळे कुजत चालेल. त्यानंतर जास्तही खोल एक इंचपेक्षा जास्त खोल जरा माती सुकली तर झाड पण हळूहळू सुकायला लागेल, त्यामुळे जास्त लेट पण होऊ देऊ नका. साधारणतः एक इंचापर्यंत माती सुकली की त्याला तुम्ही पाणी द्या. अशा पद्धतीने जर तुम्ही याला काळजी घेतली तर तुमचं मोगऱ्याचं झाड खूप छान पद्धतीने वाढेल आणि भरपूर फुले देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.